उरणमध्ये एक घटना घडली. त्या घटनेमध्ये एका 22 वर्षीय तरुणीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि ही हत्या केल्यानंतर तिच्या मृतदेहाची विटंबनासुद्धा करण्यात आली. ही घटना घडली एकतर्फी प्रेमातून. नक्की काय घडलं, कशी झाली हत्या हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही घटना खरोखरच निंदनीय आहे, कारण ज्या महाराष्ट्रामध्ये सर्व धर्मभाव समाजवादी निरपेक्ष याप्रमाणे आपला महाराष्ट्र सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन चालणारा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रामध्ये जर अशा प्रकारच्या जर घटना घडत असतील तर अशा घटना घडल्यानंतर आपण आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी आंदोलन करतो, कॅन्डल मार्च करतो किंवा आपला परिसर बंद करतो. असं करण्यापेक्षा शासनाने किंवा प्रशासनाने, पोलिसांनी अशा प्रकारच्या आरोपींना फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे. तरच येणाऱ्या काळामध्ये जर अशा घटना घडतात त्यावरती कुठेतरी आळा येऊ शकतो, कुठेतरी वचक बसू शकतो अपराध्याला, किंवा जो अपराध करतोय तो करण्याआधी अशा प्रकारच्या या शिक्षेला घाबरून तरी अशा प्रकारचं कृत्य करणार नाही. तर ही घटना घडली कशी? उरणमध्ये एका 22 वर्षीय तरुणाची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तरुणाच्या वडिलांनी दाऊद शेख नावाच्या तरुणावर हत्येचा आरोप लावला होता. नवी मुंबईमध्ये काही दिवसापूर्वी एका महिलेवर मंदिरातील 3 पुजाऱ्यांनी सामूहिक बलात्कार करत तिची दगडाने ठेचून हत्या केली होती. त्यानंतर हे प्रकरण मिटतंय तोपर्यंत दुसरी घटना घडली की नवी मुंबईच्या शेजारी असलेल्या उरणमध्ये आणखी एक धक्कादायक घटना म्हणजे काय, तर 22 वर्षीय
यशश्री शिंदे.
तरुणी होती, तिला 2 दिवसापूर्वी ती बेपत्ता झाली होती. उरण शहरातील NI स्कूलजवळील राहणारी मृतदेह कोटनाका पेट्रोल पंपाजवळ आढळून आला.
यशश्री शिंदे.
पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेतला. तिच्या शरीराची विटंबना केल्याची जखमा आढळून आल्या. ही बातमी उरण शहरात पसरल्यानंतर आता उरण शहरामध्ये नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष पसरलेला आहे. तर ही घटना सर्वत्र पसरली. त्यानंतर उरण शहरातील नागरिकांमध्ये संताप झाला आणि त्या संतापानंतर उरण शहरसुद्धा बंद ठेवण्यात आलं आहे आणि खरोखरच या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारची लोकांकडून मागणी करण्यात येते. परंतु पोलिसांनी त्याला अटक केलं आहे. तर आता पुढे काय कारवाई होतं हे पाहणं योग्य ठरेल. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिच्या कुटुंबियासह उरण येथे राहत होती.
यशश्री
बेलापूरमध्ये एका कंपनीत काम करत होती. गुरुवार दिनांक 25 जुलै सकाळी कामावर निघाल्यापासून बेपत्ता होती.
यशश्री
तिचा फोन लागत नसल्याने कुटुंबियांनी तिचा शोध घेतला आणि त्यानंतर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. ही तरुणी जेव्हा कामाला गेली होती 25 तारखेला, तेव्हा कामाला गेल्यापासून ती बेपत्ता होती, तिचा फोन लागत नव्हता आणि या कारणामुळे त्याच्या घरच्या व्यक्तींनी पोलिसांमध्ये तक्रार केली की ती बेपत्ता आहे म्हणून. त्यानंतर पोलिसांनी शोध घेत असताना रेल्वे स्थानकाजवळील झुडपात एक मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना मिळाली.
यशश्री शिंदे.
कुटुंबियांनी मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. यानंतर माध्यमांशी बोलताना वडिलांनी दाऊद शेख नामक इसमावर हत्या केल्याचा आरोप केला.
यशश्री शिंदे
तर पोलिसांनी एकतर्फी प्रेमातून हा हत्येचा कट झाल्याचं पोलिसांनी व्यक्त केला संशय. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी सांगितलं, तरुणाच्या शरीरावर अनेक जखमा आढळून आल्या आहेत. वैद्यकीय चाचणीनंतर जर तिच्यावर बलात्कार झाल्याचे समोर आले तर तेही कलम जोडले जाईल. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे 7 पथके तयार करण्यात आले आहेत. आरोपीचा शोध घेण्यासाठी ही पथके नेमण्यात आलीत. कर्नाटकमध्ये सुद्धा काही पथकं पाठवण्यात आलेत. तर येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागेल नक्की काय होते यावरती कारवाई, हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर संशयित आरोपी आहे बंगळुरू येथील असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी आरोपीला नुकतेच महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून अटक केली आहे. आणि ज्या आरोपीवर त्याच्या वडिलांनी जो आरोप केला होता, त्या मुलीच्या वडिलांनी आरोप केला होता, त्या आरोपीला कर्नाटक महाराष्ट्र या सीमेवरून अटक करण्यात आलं आहे. तर पुढे काय कारवाई होते हे येणाऱ्या काळात पाहणं योग्य ठरेल. तर स्थानिक जे रहिवासी आहेत, जे उरणमधील काही नागरिक आहेत, त्या नागरिकांकडून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात येते. तर आता प्रशासन नक्की काय शिक्षा करतं हे पाहणं योग्य ठरेल. परंतु अशा प्रकारचे जे आरोपी असतात त्या आरोपींना खरोखरच फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे. तर या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. अशा आरोपींना फाशीची शिक्षा होणं हे गरजेचं आहे असं माझंसुद्धा मत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हत्या केली त्या आरोपीला फाशी शिक्षा होईल ही अपेक्षा करूया, सर्वांनी मागणी करूया, तरच आरोपीला फाशी शिक्षा होऊ शकते. जय महाराष्ट्र.